Ahmednagar कॉलेजमध्ये विविध डे साजरे केले जात आहेत. बुधवारी कॉलेजमध्ये Annual Day साजरा करण्यात आला. यावेळी डान्स, प्रश्नोत्तरे, गायन आणि विविध स्पर्धा घेऊन हा दिवस साजरा करण्यात आला.
अहमदनगर कॉलेजमध्ये विविध डे साजरे केले जात आहेत. बुधवारी कॉलेजमध्ये Annual Day साजरा करण्यात आला. यावेळी डान्स, प्रश्नोत्तरे, गायन आणि विविध स्पर्धा घेऊन हा दिवस साजरा केला. कॉलेजमध्ये Bollywood day, prince princess day असे विविध दिवस अगदी उत्साहात साजरे करण्यात आले. बुधवारी Annual Day हा शेवटचा दिवस कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटच्या वतीने साजरा करण्यात आला. या दिवसाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद लुटला. आयुष्यामध्ये चूक करा, पण अशा ज्याची माफी होऊ शकते. तीन वर्षात ज्या चुका झाल्या असतील त्या आम्ही माफ केल्या, असे यावेळी शिक्षक रजाक सर यांनी आपले मत व्यक्त करत थर्ड इयरच्या विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
Tomorrow's function, because that is the biggest and the final event what we are going to have since last four days we are carrying it out. Tomorrow at three o'clock sharply we have to be over here. We have to start the program.
यावेळी विद्यार्थ्यांनी सर्व कार्यक्रमांचा मनमुराद आनंद लुटत उत्साहात हा दिवस साजरा केला.
It's me, Roy, the Rockstar.
और कभी वो खेल गई तो काउंट नहीं किया जाएगा.
तुझको देखूं देखूं जिधर, फिर क्यों मुझको लगता है डर. तेरा मेरा प्यार अमर, फिर क्यों मुझको लगता है डर.
Ooh, you really gonna miss this place. You're gonna miss your college days. You really gonna miss this place. You're gonna miss your college days.
याद है वो सारे लेक्चर्स हमने जो बंक किए थे।
सध्या आमच्या कॉलेजमध्ये डेज चालू आहेत. पूर्ण माहोल डेजचा झालेला आहे. सगळ्यात पहिले आमचा बॉलिवूड डे सेलिब्रेट झाला, त्यानंतर प्रिन्स अँड प्रिन्सेस सेलिब्रेट झाला. नंतर आमच्या कॉलेजमध्ये एफ वाय एस वाय यांनी आम्हाला टी वायला फेअरवेल दिली आणि अ, त्यानंतर आमचा आता लास्ट डे जो आहे तो कल्चरल डे सेलिब्रेट करण्यात येणार आहे. आणि कल्चरल डेला आमच्यामध्ये सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे. सगळ्यांनी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज केलेल्या आहेत. सगळ्यांनी डान्स, स्किट्स वगैरे असं काही काही वेगवेगळं केलेलं आहे सगळ्यांनी. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं आहे. प्रिन्स अँड प्रिन्सेस डे तर खूप मस्त सेलिब्रेट करण्यात आला आमच्या कॉलेजमध्ये. टीचर्स, शिक्षक सगळे आमचे सर्स वगैरे सगळ्यांनी सेलिब्रेट केला आहे. त्यामुळे आम्ही सगळे खूप हॅपी आहोत सगळे स्टुडंट्स. आणि आमचं लास्ट इयर असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी खूप मस्त सेलिब्रेट केलं आहे. Thank you so much sir, Razak sir, आमचे प्रिन्सिपल सर बारनवर सर यांना मी खूप खूप thanks सांगते.
प्रतिनिधी अमीर सय्यद, ATV news, Ahmednagar.